महाविकास आघाडीतील जागा वाटपाचा तिढा अद्यापही कायम. आज उद्धव ठाकरेंच्या पंधरा सोळा आमदारांच्या नावाची घोषणा होणार, तर तिढा न सुटल्यास उद्या वंचित भूमिका स्पष्ट करणार. आज अजित पवारांच्या राष्ट्रवादीची पुण्यात बैठक. आमदार, खासदार आणि मंत्र्यांसोबत अजित पवार करणार चर्चा. लोकसभा जागा वाटप आणि प्रचार रणनीतीवर होणार खलबत. शिवाजीराव आढळराव पाटलांचा आज अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश. शिरूरमधून आढळराव पाटलांची उमेदवारी निश्चित. अजितदादा, वळसे पाटील आणि सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश होणार. सांगलीवरून Congress चा शिवसेनेवर हल्लाबोल. सांगलीची जागा ही परंपरेनं Congress चीच, काहीही झालं तरी सांगलीचा हट्ट सोडणार नाही. पुढारी न्यूजच्या मुलाखतीमध्ये विश्वजित कदम यांचा निर्धार. बच्चू कडू आणि रवी राणांमधील वादात मुख्यमंत्र्यांची मध्यस्थी. चर्चेसाठी बच्चू कडूंना एकनाथ शिंदेकडून बोलावणं. जागा वाटपात घटक पक्षांना विचारात घेत नसल्याचा बच्चू कडू यांचा आरोप. जळगावात भाजपच्या बैठकीत रक्षा खडसे पदाधिकाऱ्यांमध्ये खडाजंगी. एकनाथ खडसेंचं नाव घेण्यावरून पदाधिकाऱ्यांचा संताप, तर रक्षा खडसे भाजपच्या पदाधिकाऱ्यांना डावलत असल्याचा आरोप. पहिल्या टप्प्यातील उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उरले अवघे अठ्ठेचाळीस तास. आज चंद्रपूरमधून सुधीर मुनगंटीवार अर्ज दाखल करणार. फडणवीस आणि बावनकुळे राहणार उपस्थित. मुंबईकरांची चिंता वाढली. ऐन उन्हाळ्यामध्ये मुंबईवर पाणी संकट. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सात धरणांमध्ये केवळ दोन महिने पुरेल इतकाच पाणीसाठा.